सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस या दृष्टीने आम्ही या ठिकाणी नेरूर विभागात नेरूर पंचक्रोशी आघाडी आणि शिवसेना उबाठा पक्षाच्या वतीने आमचे उमेदवार रुपेश पावसकर, उत्तर पंचायत समिती आमची दीप्ती दीप्तीताई नाईक, तसंच वरती द दक्षिण मतदारसंघ याच्यामध्ये पंचायत समितीमध्ये अर्चनाताई बंगे या ठिकाणी आम्ही लढवत आहोत. आमच्या या विभागात चांगल्या प्रकारे सगळे घर टू घर प्रचार झालेला असून आमचा हा विजय या ठिकाणी नक्की आहे. कारण लोकांनी असं ठरवलं आहे की नेरूर गावातील आणि नेरूर पंचक्रोशीतील उमेदवार आम्हाला पाहिजे, ज्या ठिकाणी आम्ही कुठलीही आमची समज असेल तर त्या उमेदवारापर्यंत आपण मांडू शकू, असं प्रत्येक गावागावात ठरलेलं असून आमचा उमेदवारांचे तिन्ही उमेदवारांचा आमचा विजय हा नक्की आहे. तसंच या ठिकाणी नेरूरमध्ये बरेचसे प्रवेश दाखवले जात आहेत. प्रवेश कशासाठी होत आहेत ते सर्व नेरूर गावातील ग्रामस्थांनाही माहिती आहेत, पंचक्रोशीत लोकांनाही माहिती आहेत कशासाठी प्रवेश होत आहेत, काय होत आहेत, की कोणाला कुठे आश्वासनं दिली जात आहेत. को प्रकार मला मत एवढंच होतं की या ठिकाणी प्रवेश दाखवले जात आहेत ती या ठिकाणी फक्त एखाद्या आपल्या पक्षाच्या मोठ्या नेत्याला खुश करण्यासाठी हे प्रवेश दाखवले जात आहेत. या ठिकाणी उबाठा पक्षाचा एकही कार्यकर्ता कुठल्याही पक्षात गेलेला नसून गेले आहेत त्यांना आम्हाला पुढील वाटचाली त्यांच्या शुभेच्छा आहेत. पण या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा प्रवेश हा उबाठा पक्षाकडून झालेला नाही. त्यामुळे या ठिकाणी सर्व उबाठाचे कार्यकर्ते हे सर्व या ठिकाणी नेरूर विभागात आहेत तसे आहेत. नेरूर विभागातील आमचे नेरूर ग्रामपंचायतीचे सर्व ग्रामपंचायत सदस्य हे सुद्धा सर्व शिवसेना उबाठा पक्षाशी ठाम आहेत आणि या ठिकाणी सर्व उमे आमचे ग्रामपंचायत सदस्य हे आम उमेदवार रुपेशजी पावसकर यांच्या पाठीशी खंबीर उभे असून आमच्या पंचायत समितीचे दोन्ही उमेदवारांच्या पाठीशी खंबीर उभे आहेत आणि या ठिकाणी आमचा विजय हा निश्चित असून नेरूर गावाने ठरवलं आहे की आम्हाला स्थानिक उमेदवार पाहिजे आणि आम्ही स्थानिक उमेदवारांनाच निवडून आणणार, त्यामुळे आमचा हा विजय नक्की आहे.